नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, त्यांच्या बरोबरीनच आता गौरींचंही आगमन होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी, आदरातिथ्य करण्यासाठी आपण जे विविध पदार्थ करतो त्याच्यामध्ये पुढचा आमचा पदार्थ आहे बेसनाचे लाडू, तेही साजूक तुपातले. चला तर मग पाहूयात बेसनाचे लाडू. तर मंडळी, आता पाहूयात साजूक तुपातले बेसनाचे लाडू करण्यासाठी लागणारे साहित्य. चला तर मग हे पहा, बेसनाचे लाडू म्हटल्यावर बेसन लागणारच. ही आहे पिठी साखर, ही आहे तूप, मीठ, ही आहे वेलची पावडर, हे आहेत बेदाणे. तर आता रेसिपी पाहूया. तर मंडळी, हे पहा, अर्धा किलो बेसन जे आहे ते आपण ह्यात मंद आचेवरती भाजण्यासाठी घेतलेले आहे. तर आपण छानपैकी हे आता खरपूस भाजून घेऊयात. काय समजली? तर मंडळी, तुम्ही बघू शकता की मंद आचेवरती 20 मिनिटं झाले हे बेसन आपण भाजतो आहे. तर आता याच्यामध्ये आपण तूप घालून ते पुन्हा एकदा भाजून घेऊयात. आता आपण या बेसन पिठामध्ये तूप टाकलेलं आहे, तर पुन्हा एकदा आपण ते खमंग भाजून घेऊयात. वाह, छान स्मेल येतोय बेसन आणि तुपाचा. हे पहा, अशा रीतीने आपण ते व्यवस्थित मिक्स करून भाजून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता अशा रीतीने अतिशय खमंग असे हे बेसन पीठ तूप टाकून आपण भाजून घेतलेलं आहे. त्याचा रंगही बदललेला आहे आणि अतिशय मस्त सुगंध सुटलेला आहे मित्रांनो. पण आता हे गरम आहे, त्यामुळे थंड होण्याची आपण वाट पाहूयात. आता हे बेसन पीठ जे आहे ते थंड झालेलं आहे, पण यामध्ये गाठी असतात, ते आपण व्यवस्थितरित्या स्मॅश करून घेऊयात. हे पहा, आपण असं हे यात काढलेलं आहे.
हे बघा, अशा रीतीनं ह्या ज्या गाठी झालेल्या आहेत त्याच्या, त्या आपल्याला काढायच्या आहेत. थोडंसं अजून हे हलकंसं गरम आहेच. तर मंडळी, आता तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ जे आहे थंड झालेलं, त्याच्यामध्ये आपण आता चवीसाठी हे मीठ टाकतो आहोत. हे पहा, असं सर्वत्र पसरवून आपण टाकत आहोत. आणखीन एक चिमूटभर घेतलेला आहे, हे असं सर्वत्र पसरवलेलं आहे. आणि याच्याबरोबरच वेलची पावडर जी आहे यात पसरवून टाकत आहोत. हे पहा, अशा रीतीने आपण सगळी ही विलायची पावडर टाकलेली आहे. आणि साखर जी आहे ते आपण थोडी चवीनुसार आपण अंदाज घेत घेत टाकत आहोत मित्रांनो. हे पहा, आता हे सर्व आपण मित्रांनो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गरज पडली तरच तूप गरम करून पुन्हा यात टाकायचं आहे. तर मंडळी, अशा रीतीनं आता लाडू वळण्यासाठी आपलं हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मला वाटतं की तूप टाकायची गरज नाही. आपण आता लाडू वळायला घेऊयात. हे पहा, अशा रीतीनं छानपैकी आपण हे लाडू वळायला घेणार आहोत. हे पहा, अशा रीतीनं हा छानसा लाडू आपण वळून घेत आहोत.
याच्यावरती दोन बेदाणे असे छान आपण सजवतो आहोत. हे पहा. आणि आता असे अशा प्रकारेच लाडू आपण बनवून घेणार आहोत. ही प्लेट आपण या प्लेटमध्ये एक एक लाडू ठेवणार आहोत. हे पहा मित्रांनो, हे पहा मंडळी, छानपैकी हा आणखीन एक लाडू तयार झालेला आहे. हे बेदाणे आपण त्याच्यावरती लावत आहोत. हे पहा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, गौराईच्या स्वागतासाठी छानसे लाडू तयार झाले आहेत. कुठले लाडू? Sajuk Tupatle Besan Ladu. तर मंडळी, ही रेसिपी सर्वांशी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्ह्यू करा, बेल आयकॉन दाबा आणि सगळ्यांना सांगा, खात रहा सुखात रहा, बेसन लाडू साजूक तुपातले yogu's kitchen मध्ये.